लावणी कलावंत महासंघाचा दहावा वर्धापन दिन आणि लावणी कलावंत गौरव सन्मान सोहळा दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न. लावणी कलावंत महासंघाचा दहावा वर्धापन दिन आणि लावणी कलावंत गौरव सन्मान सोहळा दोन हजार चोवीस बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता श्री शिवाजी नाट्य मंदिर, दादर, मुंबई येथे मोठ्या उत्साहात, दिमाखात आणि जल्लोषात संपन्न झाला. या प्रसंगी लावणी क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकारांचा लावणी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेपथ्यकार उल्हास सुर्वे, बतावणीवीर यशवंत शिंदे, तालवादक गोविंद हडकर, नृत्य दिग्दर्शक किरण काकडे, निर्माता बाळासाहेब अहिरे, शाहीर विठ्ठल कदम, गायिका राधा धारेश्वर, निवेदक सुचित ठाकूर, लावणी सम्राट प्रमोद कांदळकर आणि लावणी सम्राज्ञी आकांक्षा कदम यांचा सन्मान करण्यात आला. तसेच या सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेत्री नृत्यांगना मायाताई जाधव यांना लावणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर सोहळ्याला आमदार यामिनीताई जाधव, लोककला अभ्यासक समाजसेविका चारुशीला गोलम, महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे, नाट्यनिर्माता समाजसेवक प्रवीण राणे, तसेच या सोहळ्यात संगीत क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकारांनी आपली हजेरी लावली होती. सदर सोहळ्यात लावणी गौरव पुरस्कार सोहळ्यासोबतच इयत्ता दहावी, बारावी, पदवीधर, विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान, लावणी कलावंत महासंघ आयोजित लावणी नृत्य स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान, लावणी कलावंत महासंघ आयोजित नवरात्री नारी सन्मान विजेत्या महिलांचा सन्मान, भूतपूर्व पदाधिकारी सन्मान, लकी ड्रॉ, राजा राणी सन्मान तसेच देणगीदारांचा सन्मान असा भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर सोहळ्यात सन्मान लोककलेचा जल्लोष लावणीचा या कार्यक्रमातून अनेक दिग्गज कलाकारांनी आपल्या कलेच्या माध्यमातून जमलेल्या रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन केले. यावेळी लावणी कलावंत महासंघ पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष संतोष लिंबोरे, विश्वस्त जयेश चाळके, अध्यक्षा कविता घडशी, सरचिटणीस विशाल सदाफुले, खजिनदार योगिता मोरजे, कार्याध्यक्ष चंद्रकांत बारशिंगे, समन्वयक विजय कर्जावकर, उपाध्यक्ष अजय जाधव, रोशनी म्हात्रे, चिटणीस प्रीती मोहिते, स्नेहल पर्वते, उपकार्याध्यक्ष संदेश गायकवाड, अनिल हंकारे, कार्यकारिणी सदस्य नम्रता वेस्वीकर, उज्ज्वला वटकर, मयूर भद्रिके, सारिका जोशी, सुनील खंडागळे, भक्ती लोखंडे तसेच लोककलावंत, कार्यकर्ते, मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. या निमित्ताने सुधीर सिन्हा आणि ज्येष्ठ अभिनेत्री नृत्यांगना मायाताई जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
लावणी कलावंत मराठी लावणी कलावंत महासंघाचा आजचा कार्यक्रम, त्यामध्ये माझाही सत्कार झाला. पण त्यानिमित्ताने मायाजी आणि शहाजी काळे साहेब भेटले, मला एवढा आनंद झाला साहेब की आज जो कलाकार जी सुरुवात जी पाहिजे ना सुरुवात, ती या दोघांनी मला करून दिली. नवीन पोपट ह्या लावणीवर मायाजीने धमाल केलेली आहे. आतापर्यंत पोपटाचा पेपरात तो फोटो यायचा. मायाजी thank you thank you much. आज चाळीस वर्ष झाली, अजूनही शो चालू आहेत. ऑर्केस्ट्रा कलाकार चाळीस वर्षात आठ हजार शो हा माझा रेकॉर्ड आहे. Thank you very much.
नमस्कार मंडळी, मी माया जाधव. आज लावणी कलावंत महासंघातर्फे माझा दादर शिवाजी मंदिर इथे जीवनगौरव पुरस्कार या पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलं. खरं म्हणजे आयुष्यभर या कला जीवनासाठी, या नृत्यासाठी मी आजपर्यंत करत आले, पण या सर्वाचं श्रेय माझ्या रसिक मंडळींना आहे खरं म्हणजे, कारण त्यांनी जी मला आत्तापर्यंत दाद दिली त्यामुळे माझा उत्साह आणखीन द्विगुणित होत गेला आणि मला नवीन नवीन काहीतरी करण्याचा मला उत् उत्सुकता लागली आणि त्यामुळे मी लावणीत ही बरेच हे केलं की ज्याप्रमाणे मी सोळा हजारात देखणी या कार्यक्रमात बैठकीची लावणी, नृत्याची लावणी असे वेगवेगळे प्रकार एकत्र करून तो अर्थात खूपच गाजला तो सोळा हजारात देखणी. तसंच पहिल्यांदा म्हणजे भारताची भारतातून राजीव गांधी नी बा ह्याला पॅरिसला आयफेल टॉवरखाली लावणीचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यात आमच्या महाराष्ट्रातर्फे महाराष्ट्रातर्फे पहिल्यांदाच मी तिथे लावणी आयफेल टॉवरखाली एकोणीसशे पंच्याऐंशी साली तिथे मी प्रदर्शित केली. त्यानंतर मग अख्ख्या जगभर ती करत गेले. पण ह्या लावणी कलावंत महासंघाचे जे संस्थापक आहेत संतोष लिंबोरे पाटील यांनी लावणी कलाकारांसाठी आजपर्यंत म्हणजे दहा वर्षापर्यंत तरी खूप उपक्रम राबवलेले आहेत आणि चांगले उपक्रम आहेत, समाज समाजाला उपयोगी असे आहेत. शिवाय लावणी कलाकारांनासुद्धा त्याचा उपयोग होत होईल या उद्देशाने ते आत्तापर्यंत लढत आहेत, झगडत आहेत. या क कार्यक्रमाच्या ह्याच्यातून माध्यमातून त्यांना खूप हा हार्दिक यश मिळू दे, खूप त्यांची प्रगती होऊ दे अशी मी इच्छा प्रदर्शित करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोन.
ते गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोन राजे ते गाजले कोकण पुण्यभूमी. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.